आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नांदेडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत एका पोलीस कर्मचाऱ्याने एका 18 वर्षीय विद्यार्थ्याला बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. या पोलिसांनी अक्षरशः पाठीवर वळ उठेपर्यंत मारहाण केली आहे. प्रथमेश पुरी असे मारहाण झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. नांदेड शहरातील श्रीनगर भागातील एका हॉस्टेलमधील ही घटना आहे. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यानंतर भाग्यनगर पोलीस ठाण्यात पोलिसांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मारहाणीनंतर पोलिसांनी आकाश सावंतचे निलंबन देखील केले आहे. नांदेडच्या माहूर तालुक्यातील आसोली येथील प्रथमेश पुरी हा 18 वर्षीय विद्यार्थी नांदेडमध्ये नीट परीक्षेची तयारी करत आहे. शहरातील श्रीनगर भागातील एका हॉस्टेलमध्ये तो राहत होता. दरम्यान 5 जानेवारीला आकाश सावंत हा पोलीस कर्मचारी त्यांच्या रूमवर आला. त्याच्यासोबत क्षितिज कांबळे आणि श्रावण हे अन्य 2 जण तरुण आले होते. त्यावेळी मोटरसायकल आणि सोन्याची चेन चोरी केल्याचा आरोप करत तिघांनी प्रथमेश याला बाहेर नेले होते. अशोकनगर, गोकुळनगर, आसना नदी परिसरात नेऊन त्याला बेदम मारहाण करण्यात आली. नंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा पोलीस कर्मचारी आकाश सावंत हॉस्टेलवर आला आणि पुन्हा प्रथमेश याच्या तोंडाला रुमालाचा बोळा कोंबून त्याला काठीने जबर मारहाण करण्यात आली होती. दरम्यान या घटनेने घाबरलेल्या मुलाने काही दिवस हा घडलेला प्रकार कोणाला सांगितला नाही. नंतर त्याच्या वडिलांना हा संपूर्ण प्रकार कळाला. त्यानंतर त्यांनी भाग्यनगर पोलीस ठाण्यात जाऊन पोलीस कर्मचाऱ्याविरोधात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवरून पोलीस कर्मचारी आकाश सावंतवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आकाश सावंत पोलीस कर्मचारी आहे. नांदेडच्या भाग्यनगर पोलीस ठाण्यात याची नेमणूक आहे. या मारहाणीनंतर पोलिसांनी आकाश सावंतचे निलंबन देखील केले आहे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.